Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि ह्या वर्षीची दिवाळी तुम्हाला खूप छान अशी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला आता सकाळचे दहा वाजले, दहा वाजता व्हिडिओला सुरुवात केली ना. आता मी इथं आहे ना रवा भाजते लाडूंसाठी. तर आजपासून आहे ना आम्ही दिवाळीचा फराळाला सुरुवात केली आहे. तर आज आहे सोमवार, तर सोमवारी सुरुवात केली आहे मी दिवाळीचा फराळा करायला आणि उद्या आहे लक्ष्मीपूजन. तर आज दिवसामध्ये काय काय होतं ते बघू. तर सुरुवातीला ना रवा भाजून घेते. तर एक किलो रवा घेतला आहे मोठ्या कढईमध्ये भाजायला आणि तीन किलोचे लाडू बनवायचे. तर अशा पद्धतीनं रवा भाजून घ्यायचा. आणि इथं गावठी तूप आहे, तर हे तूप पण घरचंच आहे, आमच्या म्हणजे म्हशीचं तूप केलेलं आहे.
हे बघा, आता आम्ही ना लाडू बांधू राहिलो, एवढे लाडू बांधले आणि आता हे बाकीचे राहिलेले ते बांधू राहिलो. मोठं गमीलं घेतलंय म्हणजे पातीलं लाडू बांधायला. आज दिवाळीचे फराळाला सुरुवात झाली, उद्या लक्ष्मीपूजन आणि आज फराळ करतोय आम्ही. लाडू करायचे अजून शंकरपाळे, सुरुवात ही लाडूपासूनच केली आहे, शंकरपाळे ते करायचे अजून. तर बघा अशा पद्धतीचे लाडू बांधू राहिलो आम्ही. तुमचं सगळं फराळ करून झालं.
गोल होतोय अजून.
बघा अशा पद्धतीचे लाडू करतोय, मस्त गोल गोल.
मम्मीचे दोन लाडू, माझे एक लाडू.
उभा घेतो. तर बघा आता आहे ना लाडू करून झाले, त्यानंतर शंकरपाळीचं पीठ मळलं. तर शंकरपाळे पण करायला लगेच सुरुवात केली. एका दिवसात काय काय होतं ते बघू. तर लाडू झाले, आता शंकरपाळे करून घेते. तर इथं शंकरपाळी करायला ना दीदी काही नाही आहे, विराज आणि त्याचे पप्पा आहे ते दोघं, आणि मी आहे ना पीठ मळलं आहे, शंकरपाळे लाटून देते आणि विराजचे पप्पा आहे ना तळून घेत आहे शंकरपाळी. कारण एकटीला करायचं म्हटलं ना एवढं तर बराच वेळ लागतो आणि त्याच्यात माझा आहे ना हात पण दुखतोय, नागिन झाली, त्यामुळं मला तळायचं पण नाही आहे, त्याला जवळ जायचं नाही आहे ना, मग त्यामुळे ना विराजचे पप्पा तळून राहिले. तो विराज बाहेर जायले तोपर्यंत तो आल्यानंतर तो पण तळेल. तर आता आहे ना हे बघा थोडेसे लाल होऊ देतात.
सुट्टे नसती.
मार्केटला लय गर्दी होती काय?
मग आज गर्दी होती जास्त.
जरा केळी कमी प्रमाणात खा.
नाही हो, काल आणत होती ना ते थोडं खाल्ली, पण पण ती लय उद्या पिली पिली झाली असती.
मी आत्ता खाऊ राहिलो म्हणून म्हटले ते.
हा का, <laughs> मी पाहिलंच नाही तुला.
हम्म.
अगं काढताना घ्या ना, आज का बरं घेते?
काढताना
जेव्हा काढीन ना मी.
बघा, मला विराज मदत करतोय, त्याची पप्पा पण मदत करते. मी शंकरपाळे करून देते, ते दोघं तळताय. जमते का तळायला?
मग.
मस्त गॅसवर. दिदी नाही आज, दिदी गेली शॉपिंगला. आणि इथं शंकरपाळे विराज तळतोय. बघा एवढे तळले त्यांनी. काही त्याच्या पप्पांनी तळले, काही त्यांनी तळले. तळायचं काम चालू आहे त्याचं, खायचं काम चालू आहे, दोन्ही पण. हे बघा, त्या दोन्ही कामं चालू आहे. <laughs> हे बघा, चिवडा करायचं काम चालू आहे. संध्याकाळ म्हणजे इव्हिनिंगची वेळ झाली आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजले तरी अजून फराळ करायचंच काम चालू आहे दिवाळीचं. आज लाडू, शंकरपाळे आणि दोन प्रकारचा चिवडा केलाय आम्ही.
या सगळेजण खायला.
हां, या सगळेजण खायला. बघा पसारा किचन वट्ट्यावर सगळीकडे पसारा पसारा आहे. सगळा किचन भरलेला आहे गच्च.
आवरून.
तर चला आता आहे ना हा चिवडा डब्यांमध्ये भरून ठेवतो आता आणि स्वयंपाकाला सुरुवात करते.